सामाजिक कार्यकर्ते डि.के.कांबळे यांच्या कार्याची दखल घेत राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्काराने करण्यात आले सन्मानित. याबाबत सविस्तर बातमी अशी की, सामाजिक कार्यकर्ते डि.के.कांबळे कलंबरकर यांना अण्णाभाऊ साठे पीपल्स फोर्सच्या वतीने छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त मराठवाड्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चळवळीतील निष्ठावंतांना छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्कार हा दिनांक 26 जून 2025 रोजी सन्मानपत्र व सन्मान चिन्ह देऊन यावेळी त्यांना सन्मानित करण्यात आले. सिडको, हडको व कंधार लोहा परिसरातील समाजाप्रती आदर बाळगून त्यांच्या सुखादुःखामध्ये हिरहिरीने सहभाग घेणारे, गोरगरिबांच्या अडीअडचणी सोडविणारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारधारेची चळवळ सतत गतिमान ठेवणारे, दलितांच्या न्याय हक्कासाठी सरकार दरबारी दाद मागणारे सामाजिक कार्यकर्ते डि.के.कांबळे कलंबरकर यांच्या सामाजिक कार्याची दखल घेऊन अण्णाभाऊ साठे पीपल फोर्सच्या वतीने देण्यात येणारा 2025 या वर्षीचा छत्रपती राजर्षी शाहू महाराज समाजभूषण पुरस्काराने त्यांना गौरवण्यात आले. या पुरस्काराचा वितरण सोहळा हा दिनांक 26 जून 2025 रोजी रुबी हॉटेल, सिडको, नवीन नांदेड या ठिकाणी संपन्न झाला. त्यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सामाजिक कार्यकर्ते विलास गजभारे, राजू लांडगे, प्रसेनजित वाघमारे, प्रदीप हनवते, आकाश सोनकांबळे, भगवान वाडे, रामचंद्र जमदाडे, पांडुरंग वाडे, सूर्यकांत सोनसळे, रामराव सरपाते, अरविंद जोंधळे, सुनील वडगावकर, हरी कसबे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क सिडको यांच्या वतीने अभिनंदन करून त्यांना यावेळी पुढील कार्यास शुभेच्छा देण्यात आल्या.
आज या ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांचा जयंती उत्सवाचा कार्यक्रम होता. त्यानिमित्तानं आंबेडकरी चळवळीमध्ये ज्यांनी सर्वस्व देऊन काम केलं, सगळं आयुष्य झोकून दिलं, अशा मान्यवरांचा या ठिकाणी आम्ही सत्कार केलाय. आमच्या ह्या सत्कारामुळे मी असं समजतो की ह्या चळवळीला एक गती मिळू शकते. त्यांचं जे ज्यांनी आयुष्य दिलं आपलं, त्यांचा आयुष्याचं सार्थक होऊ शकतं आणि त्याचा आदर्श नवीन पिढीला मिळू शकतो, हा मला विश्वास आहे. आणि म्हणून आम्ही ह्यावेळी या सगळ्यांचा सत्कार केलेला आहे. ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे.
महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो.
आज जो मला हा पुरस्कार भेटलेला आहे, हे खरं तर माझ्यावर जी जनता प्रेम करते, माझ्यावर जे आटोताट प्रेम करते, त्यामुळं हा मला जे माझ्यामध्ये काही गुन्हे, जे काय सत्कार भेटलेला आहे, हे माझा नसून पूर्ण माझ्या समाजाचा आहे, माझ्या गावचा आहे, माझ्या परिसरातील सर्व लोकांचा आहे.
निश्चितच आपली आता इथून जास्त जिम्मेदारी वाढलेली आहे, तर काय सांगाल?
जी माझ्यानं होईल तेवढे प्रयत्न करून मी माझी जिम्मेदारी, जे जिम्मेदारी वाढलेली आहे ते पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करील जनतेच्या आशीर्वादाने.